राम राम, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी Shyam wayal, आरोग्य सल्लागार. तर आज आपण चर्चा करणार आहोत PCOD आणि PCOS. साधारणतः प्रत्येक 5 महिलांमधून एका महिलेला PCOD आणि PCOSची समस्या आहे, ह्या प्रॉब्लेमला ते फेस करत आहेत. तर हे का होते आणि यावर आपण काय उपाय करायला पाहिजेत, तर हे जाणून घेऊया. PCOD म्हणजे काय? पॉलिसिस्टिक ओव्हरी डिसीज आणि PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम. तर त्यांना प्रत्येक महिन्याला, महिन्याच्या महिन्याला पाळी यायला पाहिजे, पिरियड्स यायला पाहिजेत, पण ते तसं होत नाही. तर का? तर त्यांच्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळे. आणि जी आपली ओव्हरी असती महिलांची, तर त्या ओव्हरीमध्ये जेव्हा सिस्क होते, घाण होते, तेव्हा PCODची समस्या येण्याची शक्यता असते, सिंड्रोम. तर महिलांना प्रत्येक महिन्याला, महिन्याच्या महिन्याला पाळी यायला पाहिजे, पिरियड्स यायला पाहिजेत, पण ते तसं होत नाही. तर का? तर त्यांच्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळे. आणि जी आपली ओव्हरी असती महिलांची, तर त्या ओव्हरीमध्ये जेव्हा सिस्क होते, घाण होते, तेव्हा PCODची समस्या येण्याची शक्यता असते. तर ओव्हरीच्या दोन्ही साईडला जर घाण होत असन, सिस्क तयार होत असन, ती साफ होत नसन, तर PCODची समस्या होते. हार्मोन्स त्याच्यामुळं इनबॅलेन्स व्हायला सुरुवात होते आणि मग नवीन PCODच्या त्रासाला समोर जायला होते. आता हा PCODचा त्रास कोणाला असतो की ज्या महिलांना पिरियड्स येतात अशा महिलांना मोनोपॉज पिरियडपर्यंत, 45 वर्षापर्यंत. तर PCODचे लक्षणं काय आहे जाणून घेऊ आपण. तर अनियमित मासिक पाळी. तर मासिक पाळी ही प्रत्येक महिन्याला, महिन्याच्या महिन्याला तारखेनुसार यायला पाहिजे, तारखेवर. पण महिलांना मासिक पाळी वेळेवर येतच नाही, तर त्यामुळे काय होते, PCODची समस्या निर्माण व्हायला सुरुवात होती. काही महिलांना महिन्याच्या महिन्याला पाळी येत नाही, काहींना 2 महिन्याला येते, काहीला 15 दिवसाला येते. तर 4 दिवसाची सायकल असते, तर कोणाला 2च दिवस सायकल चालती, कोणाला 5-6 दिवस पण चालती. आणि मग ह्यामुळे काय होतं आहे की अनियमितता यायला सुरुवात होती आणि आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही जास्त, महिला त्याच्याकडे फारसं लक्ष देत नाहीत. मग त्यामुळं बरेच चॅलेंज वाढायला सुरुवात होती आणि पोटात जास्त दुखतं आहे, पण मग याला हलक्यात घेऊन चालणार नाही. मग दुसरं लक्षण असं आहे की कंटाळा येणं, थकवा येणं. बरेच महिला काही काम न करताही थकतात आणि कंटाळा येते त्यांना. थोडं जरी काम केलं तर कंटाळा आल्यासारखं होतं, थकवा आल्यासारखं होतं. तर मग अशा केसेसमध्ये समजून जायचं की PCODचं हे लक्षण आहे एक. डोकेदुखी, तर काही महिलांना पिरियड्स यायच्या 2-4 दिवस अगोदर सारखं डोकं दुखतं आहे किंवा पिरियड्सच्या टायमिंगमध्ये पण खूप सारं डोकं दुखतं आहे त्यांचं. मग त्यावेळेस डोक्याची गोळी घेऊन काही फरक पडणार नाही. तर आपले हे हार्मोन्स इनबॅलेन्स झालेले असल्यामुळं मग ते आपलं डोकं दुखायला सुरुवात होते. जर असं पिरियड्समध्ये जर डोकं दुखत असेल तर समजून घ्यायचं की आपल्याला PCODची समस्या आहे. नंतर चौथं लक्षण आहे अचानक वजन वाढणं. तर महिला स्वतःच्या आरोग्याकडे जास्त अशी लक्ष देत नाहीत की आपलं वजन का वाढले, अचानकच 50 किलोचं 70 किलो वजन झालेलं आहे. मग जेव्हा उठायला बसायला त्रास येते, धाप लागते, दम येते, तेव्हा ते वजन वाढले, पण वजन का वाढले ह्याच्याकडं अजिबात लक्ष देत नाहीत. म्हणजे अचानक वजन वाढणं हे आरोग्यासाठी खूप घातक आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला वजन कमी करण्यासाठी जेव्हा आपण प्रयत्न करतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येते की अचानक वजन वाढणं हे सुद्धा PCODचं एक लक्षण आहे, PCODचं लक्षण आहे. ते पाचवं लक्षण आहे की चेहऱ्यावर पिंपल्स येणे, मुरुम्स येणे. तर काही महिलांना पिरियड्स यायच्या 2-3 दिवस अगोदर पिंपल्स येतात, तर त्या समजून जातात की आता आपली सायकल सुरू होणार आहे. जर तसं होत असेल तर चेहऱ्यावर पिंपल्स येणं, मुरूम येणं, तर का समजून जायचं की हे PCODचा प्रॉब्लेम आहे, हार्मोन्स इनबॅलेन्स झाले. हा PCOD कशामुळे होते? हार्मोन्सचं इनबॅलेन्स झाल्यामुळं. तर जर दुखणारे पिंपल्स येत असतील, ॲक्ने येत असतील आणि सायकल व्यवस्थित होत नसन, त्रास होत असन, तर त्याच्यावर आपण कॉस्मेटिक ॲटम, परत डॉक्टरची ट्रीटमेंट घेऊन त्याच्यावर सोल्युशन निघणार नाही, तर त्याला आपल्याला आतून हे करावं लागेल, लक्ष द्यावं लागेल की आपल्या आहारामध्ये आपल्याला बदल करावा लागेल. सहावं लक्षण आहे केस गळती. जर केस गळत असतील तर मग आपण विचार करतो की मी कोणता शॅम्पू यूज केल्यामुळं किंवा काहीतरी डाय केल्यामुळं केस गळत असतील तर ते तर होतं आहे त्यामुळं, पण जर हार्मोन्स इनबॅलेन्स झालेले असतील तर केस गळणं हा प्रकार स्वाभाविक होते. तर केस असे गळायला नाही पाहिजेत आणि मग त्याकडं आपण डॉक्टरांची ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात करतो की केस का गळत आहेत. पण केस गळण्याचं खरं कारण जर PCODचं असेल तर तुम्ही डॉक्टरची ट्रीटमेंट घेऊन पण उपयोग होणार नाही. त्याच्यावर आपल्याला हार्मोन्स कसे बॅलन्स होतील ह्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. चेहऱ्यावर सातवं लक्षण चेहऱ्यावर अनावश्यक केस येणं. आता केस येणं, दाढी येणं हे पुरुषांसाठी खूप चांगलं लक्षण आहे, कारण ते पुरुष हार्मोन्स जर सिक्रेट होत असतील तर चेहऱ्यावर केस येतात. आणि जर महिलांच्या चेहऱ्यावर अनावश्यक केस येते असतील दाढीसारखे तर ती चांगली बाब नाही. किंवा आवाज पुरुषासारखा होणं, म्हणजे हे हार्मोन्सचं इनबॅलन्स झालेलं असतं. प्रत्येकाच्या शरीरामध्ये पुरुषी हार्मोन्स आणि मेल हार्मोन्स, फिमेल हार्मोन्स असते. जर मेल हार्मोन्स जर जास्त वाढले तर चेहऱ्यावर अनावश्यक केस यायला सुरुवात होत असेल तर आपल्याला PCODची समस्या आहे असं समजून घ्यायचं. आणि जर हे असे लक्षणं सारखे सारखे राहत असतील तर मग आठवं लक्षणे वंध्यत्व. जर आपण याच्यावर वेळीच उपचार नाही केला तर पिरियड्सची सायकल डिस्टर्ब असन, रेग्युलर नसन तर मग आपल्याला प्रेग्नेन्सीला अडचण येते. मग आपल्याला जास्त दिवस जर पिरियड्स आले म्हणजे प्रेग्नेन्सी राहत नसन तर एखाद्या वेळेस वंध्यत्वसुद्धा येऊ शकते. आता हे झाले PCODची लक्षणं. तर आता PCOD का होती याचे कारणं आपण थोडक्यात जाणून घेऊया. त्याच्यामध्ये पहिला नंबर एकला आहे चुकीचा आहार. चुकीचा आहार म्हणजे आपण काय खातो, किती खातोय हे महत्त्वाचं आहे. आता महिला पूर्ण घराची काळजी घेत असतात, सर्व स्वयंपाक बनवणं, प्रत्येक घरातील सदस्य जेवला आहे का नाही जेवला आहे, त्याला काय लागतं आहे काय नाही याची तंतोतंत काळजी घेतात, पण स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाहीत. स्वतः काय खायला पाहिजे काय नाही खायला पाहिजे, पूर्ण कुटुंबाचं पोट भरणार पण स्वतः उपाशी राहतात. म्हणजे या केसमध्ये काय होते, जर जास्त स्वयंपाक झाला घरामध्ये तर ते जास्त जेवण करतात, की आता थोडंसं उरलेलं आहे तर मग एवढं वाया कशाला घालायचं म्हणून खाऊन घेतात. किंवा मग एखाद्या वेळेस सर्व घरातले सदस्य जेवल्यानंतर महिला जेवतात तर थोडं जेवायला कमी जरी राहिलं तर मग ते स्वतःचे ती स्पेशल बनवणार नाही दुसरं, की तेवढं अर्धपोटी उपाशीपोटीच झोपणार. म्हणजे बॅलन्स जेवण जायला पाहिजे शरीरामध्ये, तर ते जात नाही. म्हणजे कमी अधिक जेवण, परत शिळं जर उरलेलं असन सकाळचं दुपारी खाणार, दुपारचं संध्याकाळी खाणार. शिळं खाणं शरीरासाठी चांगलं नसते. आणि आता आधुनिकतेच्या नावाखाली बाहेरचं जेवण जास्त वाढलेलं आहे. बाहेरचे जंक फूड, फास्ट फूड ते खाणं, काही महिलांचं तो एक प्रॉब्लेम असते. मुली सहसा जास्त बाहेरच म्हणजे फ्रेंड सर्कलमध्ये जर काही खात असतील, चुकीचा आहार घेतात, मग त्याच्यामध्ये पिझ्झा, बर्गर, पाणीपुरी असे तळलेले पदार्थ, मसाल्याचे पदार्थ, हा आहार चुकीचा जायला लागला आहे. जेवण कसं पाहिजे की ज्याच्यातून न्यूट्रिशन व्हॅल्यूम आपल्या आहार शरीरामध्ये गेले पाहिजे. तर ज्याच्यात जर न्यूट्रिशन व्हॅल्यूम नसेल तर मग तो आहार चुकीचा आहे, तो खाण्यायोग्य नाही. दुसरं कारण आहे अनुवंशिकता. अनुवंशिकता म्हणजे अनुवंशिकतेचं कसं राहते की आईवडिलांपासून आलेला आजार, आजोबा आजीपासून आलेला आजार, जर आईला, आजीला, मावशीला, काकीला जर PCODचा प्रॉब्लेम असेल, PCOSचा प्रॉब्लेम असेल तर तो आपल्यामध्ये येणं हा एक अनुवंशिकच आहे. पण अनुवंशिक आहे मला मग तो जाणारच नाही, तर असं काही नाही आहे. तर आपण चांगला आहार घेतला, चांगली लाईफस्टाईल जर हे केली, त्याच्यावर योग्य उपचार जर केला तर अनुवंशिक आजारही बरे होऊ शकतात. परत तिसरं कारण आहे स्ट्रेसफुल लाईफ, टेन्शनमध्ये काही महिलांना खूपच टेन्शन असते. घरात काही जर झालं ना तर माझ्यामुळंच झालं असं त्यांची धारणा होत असती. तर हे टेन्शन, मुलांनी अभ्यास केला नाही टेन्शन, सासूसोबत वाद झाला टेन्शन, नवरा काहीतरी बोलला म्हणून टेन्शन, क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवरून टेन्शन, माहेराला जाऊ दिलं नाही म्हणून टेन्शन, असे जर टेन्शन घेत असतील तर ह्याच्यामुळं काय होतं आहे, आपले हार्मोन्स इनबॅलन्स व्हायला सुरुवात होती. टेन्शनमुळं हार्मोन्स इनबॅलन्स होते, तर त्यामुळंसुद्धा PCODची समस्या होऊ शकते. आणि महत्त्वाचं चौथं कारण आहे ओबेसिटी, लठ्ठपणा, अति लठ्ठपणा. साधारणतः महिलांना प्रेग्नेन्सीनंतर वजन वाढण्याची समस्या असते, पण काही अशाच चुकीचे जेवण केल्यामुळं, जास्त कॅलरीचं खाल्ल्यामुळं जाड झालेले असतात, मग ओबेस झालेले असतात. तर ह्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. ओबेसिटी म्हणजेच PCODसाठी महत्त्वाचं कारण असू शकते. आपण याच्यावर हलक्यात घेऊन चालणार नाही. तर आपल्याला त्याच्यासाठी फिटनेसमध्ये येण्यासाठी कार्डिओ करावं लागेल, झुंबा करावं लागेल, व्यायाम करावा लागेल. ओबेसिटीमुळंसुद्धा PCODची समस्या निर्माण होऊ शकते. त्याच्यानंतर नो वर्कआउट हे महत्त्वाचं पाचवं कारण आहे की नो वर्कआउट. तर आम्हाला दिवसभर काम आहे, सकाळ उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत आम्ही कामच काम करत राहतो, मग हा एवढाच व्यायाम होतो आहे काम करून, तर परत नवीन काय व्यायाम करायची गरज आहे, असं काही महिलांचं म्हणणं असते. पण व्यायाम करणं आणि काम करणं याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. व्यायाम करणं म्हणजे तुमच्या शरीराला चार्जिंग देण्यासारखे, ऊर्जा मिळण्याचं काम आहे. व्यायामामुळे एक ताकद येते, ऊर्जा येते, फील गुड फिलिंग येते आणि तुम्हाला एनर्जी मिळण्याचं काम व्यायामामधून होते, वर्कआउटमधून होते. आणि जे तुम्ही दररोजचं काम करतात की जे आम्हाला काय काम एवढं आहे की व्यायाम करायची काय गरज आहे, तर ते व्यायाम तो जे काम आहे ते शरीराचं घर्षण करतं आहे, की शरीराचं एक्झर्शन करण्याचं काम करतं आहे. तर व्यायाम पण खूप महत्त्वाचा आहे. तर वर्कआउट असेल तर तुम्ही जर फिटनेसमध्ये असताल तर डेली रुटीन चांगली राहते आणि तुम्ही हलकं हलकं फील करायला सुरुवात होतो. त्याच्यामुळं वर्कआउट असणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर काय होऊ शकतं PCODमुळं? तर PCOD ही एक डिसऑर्डर आहे की जी आपण ह्या काही गोष्टी आपल्या लाईफस्टाईलमधून, आपल्या दिनचर्येमधून गेल्यामुळं ही एक समस्या उद्भवलेली आहे. याचा उपचार डॉक्टरकडं नाही आहे. तर ह्याला तुम्हाला व्यवस्थित करायचं असेल तर आहारात बदल करावा लागेल, व्यायाम करावा लागेल, तेव्हाच PCODवर आपण रिझल्ट घेऊ शकतो. जर ह्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर PCO हा जो हार्मोन्स इनबॅलेन्सिंगमुळं झालेला आजार आहे आपल्याला, तर ही एक डिसऑर्डर आहे की जी आपोआप येते. तर मग इन्सुलिन हा एक हार्मोन आहे आणि हार्मोन्स इनबॅलेन्स झाल्यामुळं PCODचे लक्षणं सुरू होते आणि जर PCOD झाली तर आपण प्री डायबिटिकसुद्धा होऊ शकतो. मग चलता आहे, करू, ठेवू, बघू हा ॲटिट्यूड चालणार नाही, ह्याच्यावर काम करावं लागेल चांगलं. तर जर ह्याच्याकडं लक्ष जर दिलं नाही तर जसं प्री डायबेटिक होऊ शकतो, तुम्हाला डायबिटीज होऊ शकते, तसं कॅन्सर पण होऊ शकतं आहे. आणि मग त्याच्यामध्ये युटिलिटी कॅन्सर, ब्रीट कॅन्सर हे होऊ शकतं आहे. परत PCOD आले म्हणजे थायरॉईड आला, थायरॉईड पण होऊ शकते. ज्यांना थायरॉईड असते त्यांना PCODचा प्रॉब्लेम असतेच असते. तर मग डायजेशनच्या ट्रॅकला कंट्रोल करायचं काम थायरॉईडच्या ग्रंथी करतात, मग तिथून आपलं डायजेशन पण बिघडून जाते. मग थायरॉईड वाढला की डायजेशन चेंज होऊन जाते. म्हणजे एक झालं की एक, एक झालं की एक समस्या निर्माण होते. मग थायरॉईड ज्या व्यक्तींना असते ते एक तर त्यांचं वजन कमीच होत जाते किंवा वजन वाढतच जाते. मग तुम्हाला टेन्शन येत असेल जास्त तरी पण वाढलेलं वजन, टेन्शन हे पण चांगली बाब नाही आहे की त्याला आपल्याला वेळीच त्याच्यावर योग्य काम करावं लागेल. स्किन डाय होणं, केस कडक होणं, केस गळणं, मग ह्या समस्येला सारखं फेस करावं लागते. पुरुषांसारखा आवाज येणं, महिलांचा आवाज मंजूळ पाहिजे तर तसा येत नसेल तर मग आवाज रफ येत असेल तर विचित्रच वाटतं थोडं. थंडीमध्ये गरम सहन न होणं, गरमीमध्ये हिवाळ्यात उन्हाळी लागणे, नखामध्ये बदल दिसणं, रोगप्रतिकारशक्ती कमी होणं, दररोज बॉडी पार्ट दुखणं, मग ह्या सर्वांपासून जर आपल्याला सुटका पाहिजे असेल तर आपल्याला PCOD आणि PCOSवर काम करावं लागेल. पण याच्यासाठी मेडिसिन उपलब्ध नाही. मग ह्याला एकच पर्याय आहे की आपली लाईफस्टाईल चेंज करावं लागेल आपल्याला आणि आपल्या आहारात बदल करून आपल्याला वर्कआउटला जॉईन होऊन याच्यावर काम करावं लागेल. आणि ही कोणाला समस्या होती PCODची? ज्या महिलांना पिरियड्स येतात त्यांना. तर मग त्याच्यासाठी आपल्याकडे एक न्यूट्रिशन आहे, वुमन चॉईस. जर तुम्ही वजन कमी करण्याच्या तयारीत असताल, फिटनेसमध्ये येण्याच्या तयारीत असताल आणि तुम्हाला PCODचा PCOSचा प्रॉब्लेम असेल तर आपल्याकडे एक छान असं अप्रतिम न्यूट्रिशन आहे की फॉर्म्युला वनचा शेक आणि वुमन चॉईस हे तुम्ही जर आहारामध्ये घेतलं, डाएट प्लॅन घेतला तर नक्कीच तुम्हाला PCODवर आणि PCOSवर रिझल्ट येऊ शकते. पण त्यासाठी तुमची मनाची तयारी पाहिजे. जर तुम्हाला वर्कआउट करायचं असेल, आहार मार्गदर्शन लागत असेल तर माझ्याकडं फ्री वर्कआउट आहे की जेणेकरून तुम्ही रोज सकाळी 5 ते 6 व्यायामाला येऊ शकता, तेही फ्री. आणि घरी बसून झूमवर, घरातल्या घरी मोबाईलवर झूम ॲप्लिकेशनवर वर्कआउट पण करू शकता. तुम्हाला वर्कआउट कसं करायचं आहे, काय खायचं आहे, कसे आपले PCODवर रिझल्ट घ्यायचा याचं संपूर्णपणे मार्गदर्शन केलं जाईल. जर तुम्हाला PCODचा PCOSचा जर काही प्रॉब्लेम असेल, तुम्ही ह्या समस्येला फेस करत असता आणि याच्यावर रिझल्ट पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करू शकतात. आणि तुम्हाला जर झूमची वर्कआउट, फ्री वर्कआउटची लिंक पाहिजे असेल, मोफत आहे जी आपल्याकडं, तर त्याच्यासाठी बी मला तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला नक्की लिंक पण देईल आणि तुम्हाला रिझल्ट येण्यासाठी मदतही करेल. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you.